किती ताईला इनवलं, किती काय केलं तरी बी ताईला कळना. घरनं तर कशी बोलायला लागली ती बघतीये की का बघत बी नाही. तुझं तुला माहिती आता तू कशी करतेय कशी नाही. मलाच येऊ नको मलाच हुडकू नको म्हणून तेवढी सांगायला हाय. माझं सुद्धा अगं तोंड चुकून गेलंय आता. काय करून काय नाही मला सुद्धा समजना झालंय. आणि ही म्हणते ती ही कशाला गेली आणि कशाला नाही. मस्त मला वाईट वाटतंय, अनुराधा रडली हे झालं सगळं मला वाईट वाटतंय, पण पर्याय नाही. मला तर घटस्फोट द्यायच्यापर्यंत तुम्ही निघालाय. अनुजाला सर्दी पण व्हायला लागली. काय करून काय नाही मला समजना झालंय. अनुराधा रडलेली बघून ती बापू आजारी हाय, सगळं वाईट वाटतंय मला, पण काय करणार काय मी. ही बिचारी ऐकायला तयार नाही. सगळ्यांनी असंच बसायचं, तिचा तर कोण विचार करणार. असं म्हणून मी हिच्या मागं फिरती या. हिला म्हणजे माझी काय कदरच नाही. किती सोन्याचं दात कण्यावाणी करते हिच्यासाठी. हिच्यासाठी वन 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 फिरती या. हिथं विचारते तिथं विचारते, समजायला विचारपूस करते, पण अजूनपर्यंत तर एक बी म्हणलं ना ह्या रस्त्याने गेली की होय बाबा इकडं आलती की कोण म्हण नाही. माझा जीव नुसता कासावीस होऊन चाललाय. काय म्हणजे काय समजना झालंय बघ. ह्या घरच्यांना तोंड देऊ का तुझ्या मागं फिरू, काय कळना मला बघ. आणि तू म्हणजे काय फोन उचलायचं नाव घे नाही. अगं पण रोज हिथं तिथं हिथलं गाव तिथलं गाव करून किती तुला भिवणार आहे. ती म्हणते ती की आपलं घर न ही करून भर म्हणते ती काहीतरी, ती म्हण हाय बघ. माझा जीव तुझ्यासाठी वडतो या आणि तू माझी पुढं पळती या. ती म्हणते ती की आपला जीव तुमच्यापाशी आणि तुमचा जीव खेटरापाशी असं झालं या. अगं बापू आजारी आहे म्हणून ती सांगते ती, तरी पण तुला काय फरक पडना.
नुसतीच म्हणते बापूची आठवण येते, मनाची आठवण येते, पोरांची अनुजाची आठवण येते. पण आठवण येते असं ये ना मग. तुला त्यांना भेटू वाटत नाही का? हा अगं तुझ्या मागं मी वन वन फिरतेय, मला कधी डोळा भरून घरच्या लेकरासनी बघील असं होतंय. आणि तू तर कधीपासून फिरतीयच. खाली बस, थांब थांब. ठेव ठेव पॅन्ट. मला कुठं कसं कधी हुडकू हे कळना झालंय. जेवढं माझ्याच्यानं होतंय तेवढं मी करते या. आणि ती भाऊजी तर म्हणते ते घरी ये तू, आम्ही दोघं जातो हुडकायला. आता कसं येऊन कसं काय करू? राहू दे की आणू, राहू दे की, राहू दे. लेकराला घेऊन हिंडायचं सोपं नव्ह. आणि मी ठेवून आली असती की तुझ्यासारखी लेकरं, मी तुझ्यासारखी लेकरं सुद्धा ठेवून आली असती. पण आणू नाही राहणार मला सोडून. आणि घरची लेकरं तरी अशी किती मोठी आहे ती ग, त्यांना ध्यान येतंयच. आणि मला मी त्यामुळेच घर सोडलं होतं. तुम्हाला आहे एक दोन दिवसात तरी घेऊची. आज किती दिवस झालं? एक दोन दिवसात तुम्हाला कुठं नाही कुठं सापडशील म्हणून मी आली. ए, इकडे इकडे. इथं स्टँडवर बसली आता, कुठल्या इष्टीला बसू, कुठं जाऊ काहीच कळना झाले. गाड्या येते त्या जाते त्या, बघते ती माणसं. रस्त्यावर येणार जाणार माणूस वळखतंय, विचारतंय काय झालं, तुम्ही जावा घरीच. मला ज्याच्या त्याचं सांगणं एकच आहे, तुम्ही घरीच जावा. घरी जाऊन काय करू मी? तुझ्यासाठी मी फिरते, तुला हुडकते, आणि तुला म्हणजे माझी काहीच कदर नाही. माझी नसली ते अनुजाची तर आहे ना तुला. अगं तिच्या खातीर तर सांग की कुठं आहेस म्हणून. जीव माझा पिकळून गेलाय, मला काय समजना झालंय आता. तुला किती इनवण्या केल्या मी पहिल्या दिवसापासून. मी घरनं पण इनवण्याच करत होती, बाहेर आली अशी पण इनवण्याच करते. अगं दगडाला पाझर फुटल पण तुला फुट नाही.
काय करू मी? म्हणजे तू सांगशील की मी इथं हाय की असं तू टेन्शन घेऊ नको. तू जा ना मग कुठल्या तर नातेवाईकाच्या घरी जा ना मग. मी काय टेन्शन घेत नाही. मी हित ना हाय अशी माघारी फिरते. तू फक्त सांग मी अमुक अमुक ठिकाणी हाय आणि मी इथं व्यवस्थित आहे आणि मी इथंच राहते. रोज एक नवीन माणूस, कुठलं माणूस कसं कधी असेल सांगता येतंय का? अगं मला भीती वाटते ह्या माणसाला विचारताना ही माणूस विचारायला गेल्यावर काय म्हणेल मला. आणि तू तर बिनधडक ह्याच्यात त्याच्यात राहतीये. दुनिया चांगली नव. आणि तो कधी बाहेरची दुनिया बघित नाही, पण ह्या वेळेस एवढं मोठं धाडस तो कसं केलंय ती मला काय कळायला मार्ग नाही. हजार वेळा जीव तोडून सांगितलं ताई असं नको, ताई असं नको, पण ताई ऐकायलाच तयार नाही. किती जरी काय जरी केलं तरी आपल्या घराची सर येत नाही. ही तुला मी इनवून सांगून सांगून दमली, तरी पण तुला कळना. आज बापू आजारी पडला, उद्या मोना आजारी पडल, पुन्हा दिदा पडल, पुन्हा गुडा बी पडल. गुडा तर रडली. सवय नाही त्यांना आपल्याला सोडून राहायची. दोघीपैकी एकाची तर त्यांना सवय आहे. मी रानात गेली तर तू असायची, तू रानात गेली तर मी असायची. त्यांचा हाल उठायचं मला काय नाही वाटत. नवऱ्याचं दिराचं हाल उठायचं मला काय सुद्धा वाटत नाही. त्यांचं किती बी हाल उठू दे, आणि त्यांचं उठणं उठलंच पाहिजे तर हाल, पण लेकरांचं बघवत नाही. आपण त्यांचं हाल करण्याच्या नादात लेकरांचा आपल्या हाल करतोय. विसरू नको तू ताई. तू म्हणते ह्या नवऱ्याला हिथं पाया पडाय बोलवीन, असं करेल तसं करेल. तसं नसतं. दोन पावलं आपण मागं सरलं तर पुढचं आपल्याला हे करायला मोहर यायला संधी देत. पण लोक सुद्धा काय म्हणतेली किरकोळ कारण. मी समध्यांना आता जी गाठ पडेल कशामुळे गेली काय झालं, आता मी विचारपूस करते, असं असं झालं ही झालं आणि त्यामुळं ताई गेली. अगं ती मलाच खवळायला लागली, तू ह्या कारणामुळे गेली आणि तू कशाला आली हुडकाय. मला कारणाचं काय सुद्धा नाही, कुठलं कारण आहे काय मला ह्याचं काय सुद्धा पडलेलं नाही. फक्त तू एकटी गेली कुठं हिंडते त्याच्या काळजीपोटी मी आली, बाकी काय सुद्धा नाही. अगं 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 थांब थांब थांब, इकडे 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 जाऊ नको मोर.